काय प्रकार घडलेला आहे आणि यातील आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे?
परवा रात्री 11:30च्या सुमारास कोपर पूर्व स्टेशनजवळ ऐरेगाव या ठिकाणी आरोपींनी पूर्व वैमनस्यातून मयत नरेंद्र उर्फ काल्या जाधव यास जीवेठार मारलेले आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण 4 आरोपींनी सहभाग घेतल्याची तक्रार आहे आणि त्यापैकी आम्ही गुन्ह्याच्या तपासामध्ये आकाश बिराजदार, त्याचा साथीदार दिवाकर उर्फ सोनू गुप्ता आणि एका महिला आरोपीस अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त श्री अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री jawadwad आणि त्यांच्या टीमने केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपींनी जे काही हत्यारं वगैरे वापरलेली त्याबाबत तपास चालू आहे.